सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimaylifeshital या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचशाच ताईंनी महाशिवरात्रीनिमित्त आपल्याकडून paradshivling ऑर्डर केलं होतं. काही ताईंचं कुरिअर भेटलं पण काही ताईंचं भेटलं नाही, कारण त्यांनी अचानक काल ऑर्डर केलेले शिवलिंग होते. तर आपल्याकडे बघा paradshivling मिळतं, तर सगळ्या ताईंच्या पारद शिवलिंगाची विधिवत पूजा झालेली आहे. तर पारद शिवलिंगाच्या पूजेने आपल्या घरातले वास्तुदोष दूर होतात, तसंच आपल्या घरामधली निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होते आणि माता लक्ष्मी भगवान कुबेरांचं आपल्या घरी आगमन होतं. तर भगवान कुबेर म्हणजेच धनाचा राजा, धनाचे देवता भगवान कुबेर आणि माता लक्ष्मी आहे. तर त्यांचा अखंड आशीर्वाद किंवा त्यांची अखंड कृपा राहण्यासाठी पारद शिवलिंगाचं पूजन हे सर्वश्रेष्ठ आणि उत्तम मानलं जातं वास्तुशास्त्रामध्ये. त्याचप्रमाणे बघा पारद शिवलिंगामुळं आपले काही स्वप्न असतात, अकाल मृत्यू असतो तो सुद्धा टळतो आणि आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे आपल्याला पारद शिवलिंगाच्या पूजनाने आपलं आरोग्य जे आहे ते खूप चांगलं, छान आणि निरोगी राहतं. तसंच पारद शिवलिंगाच्या पूजनाने आपल्या घरामधली बरकत असते ती दिवसेंदिवस वाढत असते. कोणताही आजारपण नाही, कोणताही अनावश्यक खर्च होत नाही. पारद शिवलिंगाच्या पूजनाने आपल्या घरामधली सुख, समृद्धी, शांती जी आहे ती कितीतरी पटीने वाढते. घरामधलं वातावरण आहे ते मंगलमय आणि प्रसन्न वाटतं. तसंच पारद शिवलिंगाच्या पूजनाने पूर्वजन्माचं काही पूर्व संचित कर्म वाईट असेल किंवा सगळे जे काही आपल्या हातून पाप घडलं असेल ते नष्ट होण्यासाठी सुद्धा मदत होते. म्हणजे एका पारद शिवलिंगाचे अनेक फायदे आहेत. पारद शिवल शिवलिंग हे स्वतःमध्येच एक सिद्ध आहे, स्वयंसिद्ध म्हणजे स्वतः सिद्ध झालेला एक धातू किंवा पारद शिवलिंग आहे. तो पारा एकदम शुद्ध आहे आणि आपल्याला घरामध्ये खूप लाभ आणि फायदे देतो. तर या पारद शिवलिंगाबद्दल मी खूप ज्योतिषाकडून, खूप गुरुजींकडून ऐकलं होतं. त्यामुळे माझी खूप दिवसापासून इच्छा होती. अगदी पारद शिवलिंग मी सहा महिन्यापूर्वी खरेदी केलं होतं स्वतःसाठी बरं का. तर आजच्या दिवसाची मी वाट बघत होते की महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावरती त्याचा विधिवत अभिषेक करून ते मी देवपूजेमध्ये प्राणप्रतिष्ठा स्थापना केलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आपला, त्या व्हिडिओमध्ये सगळ्या ताईंची सामुदायिक शिवलिंगाची मी पूजा केली, अभिषेक केलेला आहे. तर बघा अभिषेक म्हणजे काय, बऱ्याचशाच स आपला सेवेकरी वर्ग आहे त्यांना खूप काही वाटतं रुद्राभिषेक करावा, आपल्याला रुद्रा रुद्राध्याय वाचावा लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल. पण कसं असतं, मला एकच माहिती आहे आणि आपल्या भोळ्या शंकराला सुद्धा अगदी भोळी भक्ती तुमची प्रसन्न करू शकते. शंकर हे स्वभावाने भोळे आहेत, त्यामुळे ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करता करता पंचामृतने अभिषेक करायचा आहे. पंचामृतसाठी केळ वापरा, तुम्ही दही घ्या, मध घ्या, तूप असेल तरी चालेल. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे, कच्चं दूध. तर ह्या पाच गोष्टी घेऊन तुम्हाला पंचामृतचा अभिषेक करायचा आहे. त्याचप्रमाणे आपला अभिषेक झाल्यानंतर थोडंसं तांदूळ वाहा, थोड्याशा जर तुमच्याकडे काळे तीळ असतील ते वाहा. त्याच्यानंतर तुम्ही बेलपत्रसुद्धा चंदन किंवा अष्टगंध लावून भगवान महादेवांना वाहू शकता. आणि तसंच बघा, आपल्या देवघरामध्ये त्रिशूळ असायलाच पाहिजे, डमरू असणारं. महा भगवान महादेवांची कृपा जर तुम्हाला हवी असेल तर डमरू असणारं त्रिशूळ अवश्य देवघरामध्ये आपल्या पूजेमध्ये तुम्ही ठेवा. त्याचप्रमाणे बघा, आजच्या दिवशी तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये दहा वाजो, अकरा वाजो, बारा वाजो जायचं आहे आणि तुम्हाला एक दिवा तुपाचा किंवा तुम्ही अगदी मोहरीचा सुद्धा दिवा लावू शकता महादेवाच्या मंदिरामध्ये. जरी तुमच्या इथं जर बेलपत्राचं वृक्ष, बेलपत्राचं झाड असेल तर सर्वात उत्तम. त्याच्याखाली सुद्धा तुम्ही तो दिवा लावून भगवा भगवान महादेवांना प्रार्थना करा, चांगल्या आरोग्यासाठी, आपल्या चांगल्या निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करा. जर काही मागायचंच असेल तर चांगलं आयुष्य आणि निरोगी शरीर मागा. कारण कसं असतं, आपलं जे शरीर आहे ते सुद्धा कोणत्याही धनापेक्षा कमी नाही. प्रत्येक वेळेस भगवंताच्या चरणी गेल्यावरती आपण पैसा, प्रॉपर्टीज का मागायला पाहिजे? कधीतरी स्वतःचं आरोग्य चांगलं राहावं, माझं शरीर चांगलं राहावं, कोणताही रोग, कोणताही माझ्या शरीराला इजा होऊ नये हे मागा. आपलं शरीर जे आहे ते लाख मोलाचं आहे. आपलं शरीर म्हणजेच एक धन आहे. आपलं शरीर ठीक असेल तर ह्या जगात आपण कोणत्याही गोष्टी करू शकतो, कोणतीही गोष्ट अशक्य नाही. पण खूप पैसा पाणी आहे, खूप काही धनदौलत आहे, पण आपल्या शरीराला खूप त्रास आहे. अशा वेळी त्या पैशाची किंमत ही शून्य असते. त्यामुळे जे मागाल ते स्वतःसाठी मागा किंवा स्वतःचं चांगलं आरोग्य किंवा स्वतः आपलं निरोग्य निरोगी आपण राहू हे भगवंताचरणी प्रार्थना करा. तर आज बघा, महाशिवरात्री निमित्त सगळ्या ताईंची अगदी पारद शिवलिंगाची छान पूजा माझी झालेली आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. तसंच आजच्या दिवशी आज बरोबर सकाळी पण स्फटिकाची माळ आहे, त्या स्फटिकाच्या माळेने जो मंत्र आपण म्हणत असतो तो मंत्र अतिशीघ्र सिद्ध होतो. ती माळ म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि वातावरणसुद्धा पॉझिटिव्ह ठेवण्याचं काम करते. आणि त्या माळेवरचा जप हा खूप सिद्ध मानला जातो किंवा चांगला मानला जातो. त्यामुळे मला एक वाटलं की मी सुद्धा त्या माळेवर, स्फटिकाच्या माळेवरती जप करावा. आणि स्फटिकाच्या माळेने आपले इच्छा असतात त्या लवकर पूर्ण होतात आणि आपल्या घरातलं वातावरण आहे ते शांत आणि मंगलमय राहतं. तसंच जो फट स्फटिकाच्या माळेवरती मंत्रोपचार करतो त्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये धनाची कमी कधीही होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा शक्यतो स्फटिकाच्या माळेवरती मंत्र जाप करण्याचा प्रयत्न करा. तर जी स्फटिकाची माळ आहे ती मी सिद्ध केलेली आहे. सिद्ध करायचं म्हणजे काय, थोडंसं हळदी कुंकू ह्याच्यावरती टाकायचं. हळदी कुंकू टाकल्यानंतर थोडेसे त्याच्याखाली तांदूळ ठेवायचे, एका आसनावरती ही माळ ठेवायची, तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं, अष्टगंध व्हायचं. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याला सुद्धा एखादं सुगंधी अत्तर लावायचं आहे. सुगंधी म्हणजे गुलाब, मोगरा, केवडा, आपल्याकडे अत्तरसुद्धा मिळतो, कोणतंही अत्तर लावा. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की मी ह्या माळेवरती जो माळ करते, म जप करते तो लवकर सिद्ध करून घ्या आणि त्या मंत्राचा मला लवकर लाभ द्या किंवा मला त्याची फलश्रुती लवकर मिळावी. ही स्फटिकाची माळ आहे, शरीरामधली उष्णता सुद्धा कमी करायचं काम करते आणि खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का ह्या माळेचे. तर ही स्फटिक म्हणजे स्फटिक कसा ओळखावं, तर आपल्याकडली जी माळ आहे ही सर्टिफाय आहे. ह्या स्फटिकाच्या माळेला आमच्याकडे सर्टिफिकेटसुद्धा मिळतं, म्हणजे आम्ही ही लॅब टेस्टेड करून घेतली. तर तुम्ही अगदी ही सुद्धा स्फटिकाची माळ आज बघा महाशिवरात्रीनिमित्त मी ह्याच्यावरती ओम नमः शिवायचा जप करणार आहे, स्वामी माऊलींचा जप करणार आहे, दत्तगुरूंचा करणार आणि माझ्या माता लक्ष्मीचा सुद्धा जप करणार आहे. तर तुम्ही सुद्धा ही स्फटिकाची माळ खरेदी करण्यासाठी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तसेच बघा बऱ्याचशाच ताईंचं paradshivling होतं, तर paradshivling आजच सिद्ध केलेलं आहे. तर ह्याला paradshivling म्हणतात. आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी पारशिवलिंगाचं पूजन किंवा पारशिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरामध्ये अवश्य करा आणि ह्याचे अनुभव रिझल्ट तुम्ही काही दिवसामध्ये सांगाल. जसं की मनी मॅग्नेटचा रिझल्ट बघा, आजच एका ताईंनी अनुभव सांगितला खूप मोठा, मी कम्युनिटीत शेअर केलेला आहे, तुम्ही नक्की चेक करा. कारण कसं की काही गोष्टी ह्या सेवेतून अनुभवातून तुम्हाला समजतात, पण ज्याप्रमाणे मी तुम्हा सर्वांना सांगते की तुम्ही एखादी पूजेची वस्तू घेताय किंवा एखादं पूजा साहित्य तुम्ही ज्यावेळेस आमच्याकडून घेताय त्यावेळेस मनामध्ये किंतु परंतु आणू नका, होईल की नाही, खरंच हे काम करेल का, आम्ही घेऊ का नको. कारण कसं असतं, तुमचा विश्वास हा खूप मोठी गोष्ट असते आणि विश्वासानेच प्रत्येक गोष्ट ही तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक होते. तर असं हे बघा, एक पारद धातूपासून बनलेलं हे paradshivling आहे. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. paradshivling आपल्याकडे सिद्ध केलेले आहेत, आपण ह्याचा अभिषेक पंचामृतने केलेला आहे. तर बघा आज स्वामींची सुद्धा छान पूजा झालेली आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलीच असेल, तरी पुन्हा मी दाखवते की स्वामी माऊलीने आज बघा एकदम छान व्हाईट कलरचं शॉल घातली. अक्कलकोटच्या ताईंनी स्वामींना ते त्यांच्याकडून शिवून भेट पाठवलं होतं आणि अक्कलकोटच्या ताईपासूनच माझं कंताटोपीपासूनच swamimurtiart चालू झालं आणि खरंच त्यांची मेहनत आहे आणि त्यांच्यासाठी मी रोज प्रार्थना करते. कसं असतं की स्वामी वस्त्र हे पहिल्यांदा मीच मार्केटमध्ये आणले, यूट्यूबवरती मीच पहिल्यांदा व्हिडिओ बनवले. त्याच्यानंतर आपण ज्यांना स्वामी सेवा दिली, भरपूर काही स्वामी सेवेतून लोकांचं कल्याण झालं, चांगलं झालं. आज प्रत्येकजण वस्त्र बनवतोय, खूप काही गोष्टी करतोय, पण ज्याला स्वामींचा आशीर्वाद मिळालाय, स्वामी ती सेवा फक्त त्याच्याकडूनच करून घेतात, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. पैसा बघण्यापेक्षा भाव पाहिजे आणि स्वतः सेवेमध्ये असावं लागतं स्वामींचा आशीर्वाद मिळण्यासाठी. तसंच बऱ्याचशाच ताई आहेत, त्यांनी व्यवसाय उद्योग घरगुती बरेचसे चालू केलेले आहेत. तर त्यांना पण मी एकच सांगेन की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती करायची असेल तर स्वामींचं नामस्मरण आणि स्वामी माऊलींचा तुम्ही अखंड जप करा, तुम्हाला हवं ते तुमच्या आयुष्यामध्ये मिळायला सुरुवात होईल. आणि आपल्या गुरुप्रती आपली श्रद्धा असायला पाहिजे, आपल्या गुरुप्रती आपला विश्वास असायला पाहिजे. विश्वास थोडासा डगमगू देऊ नका. कधी कधी खूप सेवा करून सुद्धा तुमच्या आयुष्यात अडचणी येतात, येतात नाही ते आणल्या जातात. गुरु बघतात की ह्याचा माझ्यावरती विश्वास आहे का, का हा डगमगतोय, का हा माझी सेवा सोडून देतो. म्हणजे इथंपर्यंत सुद्धा तुमची परीक्षा होते. त्यामुळं तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये कधीही फेल होऊ नका. तुमच्या परीक्षेमध्ये तुम्ही कायम पास व्हा आणि कर्मभोग भोगून घेतल्यानंतर तुम्हाला एवढं मोठं स्वामी फळ देतील की तुम्ही त्याचा विचारसुद्धा करू शकणार नाही. तर आज स्वामींची खूप छान अशी पूजासुद्धा मी केलेली आहे. तर बघा, बऱ्याचशाच ताई अशा आहेत की फक्त तीस हजार रुपये कमवायचे व्यवसायामधून, असा त्यांचा स्वानुभव आहे. आणि त्या सांगायचे की ताई ह्या चारच महिन्यात आम्ही dhnlakshmikunchn सेवा, अष्टलक्ष्मी दीप सेवा आणि तसंच तुम्ही पूजा करून दिलेलं जे पूजा साहित्य ते आम्हाला खूप भावतं, म्हणजे आम्हाला त्याचे अनुभव चांगले येतात. तर बघा, त्या ताईंचा आज बिझनेस एक लाख एका ताईंचा क्रॉस झाला आहे. त्या एक ब्युटिशियन आहेत मुंबईमध्ये आणि त्यांनी खूप मोठी इन्व्हेस्टमेंट केली. जवळपास त्या सांगत होत्या सत्तर ऐंशी लाखाची इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली पार्लरमध्ये, पण फक्त वीस आणि तीस हजारच त्यांना महिन्याला त्याच्याकडून प्रॉफिट मिळायचा. तर ताई म्हटले की काय करावं शीतल ताई, असा विचार होता मनात. तोपर्यंत त्यांचा एक क्लायंट आला, तो माझा सबस्क्रायबर होता. त्यांनी माझं चॅनल त्यांना रिकमेंड केलं की तुम्ही हे चॅनल बघा. रिकमेंड केल्यानंतर ताईंनी आपल्या चॅनलचे भरपूर व्हिडिओ बघितले आणि त्यांना माझी लक्ष्मीची सेवा खूप आवडली. त्याचप्रमाणे ताईंनी लक्ष्मीची सेवा चालू केली आणि ताई म्हटलं तीन चार महिन्यातच ताई वीस तीस हजाराचा सेल एक लाखापर्यंत माझा गेला. तर हे सेवेचे अनुभव असतात बरं का. तुमच्या कष्टाला फळ देण्याचं काम भगवंत नक्की करतो. ताईंनी जसं सांगितलं तसं मेन एंट्रन्सला तुपाचा दिवा लावला त्यांच्या पार्लरमध्ये. तसंच माता लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली त्या रोज सकाळी पार्लरमध्ये आल्या की करायच्या एकशे आठ वेळा. तसंच श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ताई अकरा वेळा करायच्या आणि ताईला ज्या ज्या माझ्या सेवा चांगल्या वाटायच्या त्या सगळ्या सेवा ताई करायच्या आणि त्या सेवेमधून ताईला खूप चांगला रिझल्ट मिळाला. आणि आज ताईचं एक लाखाचा बिझनेस होतो त्या ब्युटी पार्लरमधून. नवीन पार्लर आहे, ताईंना पार्लर टाकून सहा महिने झाले, पण ताई म्हणायचे की म्हणजे असं हवं तसं चालत नव्हतं. मग लक्ष्मी मातेची सेवा केल्यामुळे भरपूर कस्टमर यायला लागले. त्याच्यानंतर ताई म्हटले की मला होम सर्व्हिससुद्धा मिळायला लागली आणि ताईंनी आज चक्क एक मुलगी घेतली. म्हणजे बघा, फक्त महिना वीस तीस हजार रुपये कमवणार आहे, आज एक लाखाचं ते प्रॉफिट कमवतात त्यांच्या ब्युटिशियनच्या व्यवसायामधून. म्हणजे कसं असतं, लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी तुम्ही सुद्धा लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या सेवा कराव्या लागतात. जसे की ताई पंचरत्नाची सेवा करायला लागल्या, dhnlakshmikunchn त्यांनी चांदीचा ऑर्डर केला, ते सकाळी घरी सेवा करून निघायच्या, म्हणजे त्या लवकर उठायच्या पाचला, पण सगळ्या सेवा करायच्या. पहिल्यांदा पार्लरमध्ये आले एक माता लक्ष्मीच्या फोटोला एक त्या लाल फुल व्हायच्या आणि माता लक्ष्मीचा एकशे आठ वेळा त्या मंत्र मंत्रपुष्पांजली गुलाबाच्या फुलाची करायची. मग विचार करा की एक वीस रुपयाचं दोन गुलाब आणि तुम्हाला एक लाख रुपयाचा फायदा होतो. कसं असतं, शेवटी भाव महत्त्वाचा आहे, श्रद्धा असायला पाहिजे प्रत्येक देवावरती. आणि फक्त मी सांगते म्हणून विश्वास नका ठेवू, स्वतः तुम्ही तो अनुभव घ्या. कारण कसं असतं की फक्त मी पूजा करून दिलं आणि तुम्ही एक दिवशी त्याची पूजा केली, इतर दिवशी ते सामान धुळखात पडलं तर त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही. तुमच्या सेवेमध्ये नेहमी मी नवीन सांगते की सातत्य असायला पाहिजे. सातत्य असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं ते मिळायला सुरुवात होते. फक्त आपलं मन सकारात्मक, आपलं मन पॉझिटिव्ह ठेवा आणि तुम्हाला जे हवं ते मिळण्यासाठी तुम्ही कष्ट करा. तुमच्या कष्टाला यश देण्याचं काम ह्या सेवा किंवा सगळे देवी देवता करत असतात. तर ह्या अशा छोट्या मोठ्या सेवा असतात त्या अगदी तुम्ही करा आणि तुम्ही सुद्धा माता लक्ष्मीला प्रसन्न करा. तसंच आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख असेल, खूप त्रास असेल किंवा कोणतंही काम होत नसेल, अशा वेळी सुद्धा माता लक्ष्मीचे मंत्रोपचार सेवा, स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक, स्वामींचा जप करा. आता तुम्ही बघितला अनुभव, परवा एका ताईंचे मिस्टर I C यूमध्ये होते, तर त्यांनी मला कमेंट केली की ताई तू फक्त नामस्मरण आमच्या मिस्टरांसाठी कर. स्वामींनी पटकन बघा का परवाचा लाईव्ह चेक करा, स्वामींचं वरचं फूल खाली टाकून दिलं, म्हणजे पडलं आशीर्वाद स्वामींचा. आणि लगेच दुपारी कमेंट आली की ताई त्यांना जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं आहे. नामस्मरणामध्ये इतकी मोठी ताकद आहे की माणूस मृत्यूच्या दारातून सुद्धा परत आणण्याची ताकद फक्त नामस्मरणात आहे. कधीही तुमच्या आयुष्यामध्ये अशी वेळ आली, म्हणजे मी स्वामींसमोर बसले त्यांना स्मरून सांगते, कधीही तुमच्या आयुष्यामध्ये अशी वेळ आली जन्म मृत्यूची, जसं मृत्यू होता होता वाचतो, कधी कोणतेही तुम्हाला निर्णय घेताना खूप अवघड वाटत असेल किंवा कधी कोणतंही संकट आलं तर स्वामींचा षडाक्षरी मंत्र म्हणा, ओम श्री स्वामी समर्थ किंवा स्वामी समर्थ, जिथं बसलाय तिथून सुरुवात करा. नको अगरबत्ती, नको दिवा, तुम्ही मनापासून करा. रस्त्याला अपघात होतोय, दिसतोय किंवा झालाय त्यावेळेस सुद्धा स्वामींचं नामस्मरण करा. तसंच महामृत्युंजय मंत्रसुद्धा पठण करा. महामृत्युंजय मंत्र हा प्रत्येकाला यायला पाहिजे बरं का, कारण त्या मंत्राने आपला मृत्यू टळतो, आपला मृत्यू होत नाही. काही सेवा छोट्या आहेत त्यासुद्धा तुम्ही शिका आणि तुम्ही सुद्धा त्या सेवा करा. तर आज बघा, कालच बघा माता लक्ष्मीची मी लाईव्ह मंत्रपुष्पांजली करतो, तुम्ही सर्वांनीच बघितलं. तर मला ही एक शिवशाही नेटवर्ककडून साडी रिसीव्ह झालेली आहे. खूप सुंदर साडी आहे आणि तिचासुद्धा बिझनेस बघा, ती माझ्यामुळे स्वामी सेवेत आली, स्वामींची सेवा करते, माता लक्ष्मीची सेवा करते. पहिला काहीच बिझनेस होत नव्हता, आज बघा कमीत कमी पाच लाखाचा रिचार्ज ती करते महिन्याला. आणि तिची एक इच्छा असते की पहिला रिचार्ज केला की एक साडी माझ्यासाठी ती पाठवून देते, कारण तिला असं वाटतं की तू साडी बुक केली किंवा मी तुला साडी पाठवली तर माझा बिझनेस खूप चांगला चालतो. आता प्रत्येक महिन्यात जर तिच्याकडनं साडी मला येत असेल तर मग मी तिला काय द्यायला हवं, हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा एवढ्या साड्या आहेत शिवशाहीच्या की माझे दोन तीन कपाट भरलेत. बऱ्याचशा साड्या मी वाटून टाकल्या, जसं की नाही का ज्यांना गरज आहे त्यांना साड्या दिल्या, बरेचसेच नातेवाईकांना देऊन टाकल्या. आणि भरपूर आता मागच्या महिन्यात पण एका अनाथ आश्रमला सॉरी वृद्धाश्रमला चा सहा साड्या देऊन टाकल्या, कारण त्या एक ताई आहेत त्या माझ्याकडे स्वामींची मूर्ती वस्त्र घेतात, तर त्यांचा स्वतःचा अनाथ आश्रम आहे, तर त्यांना सहा साड्या चांगल्या नवीन देऊन टाकल्या. त्याच्या मागच्या महिन्यामध्ये ब टोटल तीस साड्या देऊन टाकल्या रस्त्यावरती ज्या काही असतात त्या ताई. म्हणजे इतक्या साड्या देणं होतं ना, पण काय होतं मी जसं देते तसं मला परत भेटतं, काय माहिती असा अनुभव आहे बरं का माझा. स्वामींसमोर बसले मी आज जरी दोन साड्या कोणाला तरी दिल्या तर पुन्हा मला पुढच्या महिन्यात चार साड्या येतात. आता मला जे साड्या देणार ना त्यांना मी एक रिक्वेस्ट आहे की मला एक मोठं कपाट घेऊन द्या, कारण एवढ्या साड्या बसत नाहीत कपाटामध्ये, कुठं ठेवणार एवढ्या साड्या. आता तीन कपाट फुल झालेत ऑलमोस्ट साड्यांनी.
आणि खूप छान अशी तिने साडी पण बघा छत्तीसशे रुपये साडी पाठवली, एक हजार बाराशेची समजू शकतो, पण प्रत्येक वेळेस छत्तीसशे चार हजार बावीसशे मग अशा साड्या घालणं पण होत नाही मला. कारण व्हिडिओ करताना कधी कधी म्हणते की साडी घालू, पण काय होतं की आता बघा सगळ्यांचा अभिषेक झाला शिव आपला महाशिवरात्रीनिमित्त सर्वांच्या पारशिवलिंगाचा, स्वामींची पूजा झाली, म्हणजे इथं म्हणजे तीन तास गेले पूर्ण. त्याच्यानंतर खिचडी बनवली, पंचामृत केलं, अभिषेकची तयारी केली. आज कामवाली नाही आहे, सगळ्या घरातल्या फरशा स्वच्छ पुसल्या, कपडे झाले, हे सगळे कामं करून परत ऑर्डरचं काम असतं. तर बघा इथं आता ऑर्डर काकूनी पॅकिंग करून ठेवलेले आहेत. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळं स्वतःला वेळ जरी द्यायचा विचार केला तरीसुद्धा शक्य होत नाही. कारण स्वामींची सेवा अगोदर, मग आपलं आयुष्य असतं, कारण आपण त्यांच्यामुळंच आहे, आपण त्यांच्यामुळंच आहे आणि त्यांची कृपा आहे म्हणूनच आपलं आज चांगलं ठीकठाक चाललंय. मग आधी सर्वात प्रथम स्वामी माऊली. तर ही साडीचा ओपनिंगचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट बघायला मिळेल माझ्या चॅनलवरती, तर तुम्ही तो सुद्धा बघा. खूप सुंदर तिच्याकडे साड्या मिळतात. तिचा नंबरसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिचा ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन व्हा. खूप सुंदर छान आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या अगदी घर बसल्या घरपोच तुम्हाला मिळतात. आणि त्या साड्यांची खरंच क्वालिटी चांगली आहे बरं का. आता एक अनुभव सांगते, एक मी मीशोवरून साडी मागवली होती, म्हणजे सेमच होती. मला एक नातेवाईक माझ्या घरी येणार होती, एक मिस्टरांची दूरची नातेवाईक होती, तर म्हणजे नातेवाईक म्हणजे त्यांच्या मित्राची बायको होती, ती आमच्या घरी येणार होती. तर मी विचार केला की आता काय करू काय करू, म्हणजे तिने चार दिवस अगोदर आम्हाला कळवलं होतं की आम्ही येणार आहे. तर मग मी माझी साडी जी होती ती तिला खूप आवडली होती, तर मग तशी साडी मी तिला विचारलं, पण स्टॉक आउट म्हणजे तिच्या स्टॉकमध्ये नव्हती. मग मी जस्ट मीशोवर ऑर्डर केली आणि तिच्यापेक्षा एक तीनशे रुपयाने मला ती कमी भेटली म्हणून मी ऑर्डर केली. पण ज्यानंतर ती घरी आली त्या त्यानंतर मी दोन्ही साड्या ठेवल्या एक शेजार शेजारी, पण खूप फरक होता बरं का साडीमध्ये, साईज सेम दिसतात पण घरी आल्यावर कळलं की क्वालिटीमध्ये फरक होता. आणि माझी साडी आहे तशी राहिली आणि ज्यांना मी साडी नेसवली त्यांनी मला सांगितलं की मी दोनदा साडी घातली पण त्याचा कलर खूप गेला ताई. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये हा फरक असतो. जसं की तुम्ही एखादी गोष्ट ऑनलाईन बघता आणि आमच्याकडं घेता, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळतो, कारण क्वालिटी ही हातात आल्याशिवाय कळत नाही. कधी कधी तुम्हाला ऑनलाईन काय काय प्रोडक्ट स्वस्त दिसतात आणि वाटतं बा ह्यांच्या दोन तीनशे रुपयांनी कसं काय असतंय, पण प्रत्येकाचं प्रोडक्ट जरी सेम दिसत असलं तरी पण क्वालिटी आपली खूप वेगळी असते. जसं की आमचा अष्टलक्ष्मी दिवा आहे, त्याचं वजन खूप आहे बरं का. जो मोठा ज्या ताईंनी घेतला त्या कमेंट करतील, हलके पण अष्टलक्ष्मी दिवे मार्केटमध्ये मिळतात, पण मला काय वाटतं तुमच्या घरामध्ये अखंड चालत राहावा त्यासाठी मी चांगल्याच क्वालिटीचा तुम्हाला दिवा देते. तर खूप जड आणि हेवी आहे. एका ताईंनी मला मेसेजसुद्धा केला होता परवा की ताई मला मुंबईमध्ये एका ठिकाणी दिवा मिळाला म्हणून मी घेतला, पण मी नंतर तुझ्याकडून माझ्या बहिणीसाठी ऑर्डर केला, तिथे एकच होता, पण माझ्या दिव्यातून तुझ्याकडून ऑर्डर केलेल्या दिव्यात खूप फरक आहे, दोनशे रुपयाचाच फरक होता, पण तुझा दिवा साईजने पण मोठा आहे आणि एकदम जड आहे आणि तो दिवा असा पत्रा आहे आणि हाईटला पण कमी आहे. मग हे अशा गोष्टी फक्त दिसताना सेम दिसतं पण हातात आल्याशिवाय क्वालिटी कोणत्याही गोष्टीची समजत नाही.
तर बघा, तुम्हाला ज्या सेवा सांगते मी त्या तुम्ही सुद्धा करा. प्रत्येक सेवा ही माझ्या स्व अनुभवातली असते आणि मला अनुभव आल्याशिवाय मी तुम्हाला सांगत नाही. जसं की मनी मॅग्नेट पॅरेटचा ताईंना खूप मोठा अनुभव आला. त्यांना बघा पोलीस स्टेशनमधून रिफंड पैसे मिळाले जे की जाणार होते. तुम्ही कम्युनिटीमध्ये त्यांचा आजचा अनुभव नक्की बघा, मी आजच शेअर केलेला आहे ताईंचा. कम्युनिटी चेक करत जा, ज्या ताईंना सेवेमधून अनुभव येतात त्यांचे मी कम्युनिटीमध्ये अनुभव शेअर करते. काही काही ताई रेकॉर्डिंग पाठवतात, कारण कसं असतं प्रत्येक वेळेस मला कॉलवरती बोलणं शक्य नाही. काही काही ते एखादा शॉर्ट व्हिडिओ बनवून पाठवतात. तर सगळ्यांचे अनुभव माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तुमचे काय अनुभव असतील तर रेकॉर्ड करून पाठवा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. तर बघा व्हिडिओ चालू आहेच, पण हे कुरिअर बघा इथं येऊन पडलेले आहे. तर त्या कुरिअरचं पण कुरिअरवाला बोलवून कुरिअर पण द्यावे लागतात. तर सर्वांचा खूप छान असं आज खूप प्रसन्न वाटलं बरं का सगळ्या ताईंचा. तर सकाळीच मी अभिषेक केला तर तीन ताईंच्या ऑर्डर डिस्पॅच झालेले आहेत. ज्या ऑर्डरचे होते त्यांचाही मी अभिषेक केला आज महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावरती. आणि ज्या ताईंची ऑर्डर नाही त्यांचा पण करून ठेवला आहे, कारण कसं असतं पुन्हा त्यांनी म्हणाय नको की शीतल ताई अभिषेक करून दिला नाही का. तर हे त्रिशूळ जे आहे तुम्ही बघू शकता, ह्याला डमरू आहे. असं त्रिशूळ आपल्या घरामध्ये शुभ मानलं जातं. काही गोष्टी आपल्याकडे अवेलेबल नसतील तर तुम्ही पुन्हा पुन्हा मेसेज करा, येईल तेव्हा तुम्हाला ऑर्डर मिळेल. तसंच बघा श्रीयंत्रावरती सुद्धा कुंकुमार्चन झालं. हा वाजणारा शंख आहे मोठा, त्याला सुद्धा बघा कासवाची अडणी आहे. खूप छान अशी सेवा झालेली आहे. तसंच बघा स्वामी मूर्ती आर्टचं ए टी एम आलं, त्यामुळे पहिल्यांदा माऊलींना दाखवलं, माऊलींसमोर ठेवून त्याची आम्ही विधिवत पूजा केली. आणि सकाळचा शॉर्ट व्हिडिओ चेक करा, माऊलींनी अगदी अलगद फुल टाकलं. म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये जे काय आहे ते माऊलींमुळं आहे. त्यामुळं आम्ही नवीन कोणतीही गोष्ट आणू दे, सगळ्यात अगोदर आम्ही माऊलींना दाखवतो, कारण आमचे आई, आमचे वडील, आमचं सगळं काही माऊली आहेत. आम्ही सगळी नाती स्वामी माऊलींमध्ये बघत असतो, कारण जेव्हा कोणी नव्हतं तेव्हा स्वामींनी साथ दिली. त्यामुळं आमच्या आयुष्यात जर चांगलं काही घडत असेल तर आम्ही सर्वप्रथम स्वामींनाच दाखवणार आणि स्वामींनाच सांगणार. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पूजा साहित्य हवं असल्यास खालील दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.